Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, मी आज माझ्या घराच्या टेरेसवर बसलेलो आहे, कारण घरी पाहुणे भरपूर आलेले आहेत. पण सकाळचा भोंगा, अनेक मित्र माझे वाट बघतायत. एके दिवशी सकाळचा भोंगा नाही पडला की लगेच फोन होतो की दादा आज भोंगा नाही आला. म्हणजे सकाळचा भोंगा Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम, त्याला प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रच नव्हे तर हैदराबादहून फोन आहेत, दूरवरून फोन आहेत. हे सगळं आपलं प्रेम आहे मित्रांनो. कोकणातून आमचे एक पोलीस मित्र फोन करतात. तर मित्रांनो, आज मला विषय छेडायचा आहे की राजकारण यामध्ये कोणी कोणाचा कायमचा मित्र नाही आणि कोणी कोणाचा कायमचा शत्रू नाही. मित्रांनो, काल लातूर ग्रामीणचे आमदार, लोकप्रिय आमदार रमेश अप्पा कराड यांनी अशोक चव्हाणांचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये खासदार अशोक चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं.
की 14 वर्ष अशोक चव्हाणांनी काँग्रेसमध्ये वनवास भोगला. मित्रांनो, कोणालाही न पटणारी ही गोष्ट आहे. अशोक चव्हाण साहेब आपल्यासारखा वनवास मी तर म्हणतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या नशिबात आला पाहिजे. खरंच मित्रांनो, आमची कोणावर टीका नाही, कोणत्या पक्षावर टीका नाही, कोणत्या नेत्यावर टीका नाही, पण एखादा माणूस गरज सरो वैद्य मरो म्हणल्यासारखं, एकदा आपली त्या पक्षाची गरज संपली मग त्याच पक्षावर कसा उलटू शकतो याचं उदाहरण संजय गांधी आणि अशोकराव चव्हाणांचा किस्सा संपूर्ण महाराष्ट्रातला सर्व ज्येष्ठ नागरिकाला माहिती आहे. हेलिपॅडवर शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाणांचे पिताश्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि संजय गांधी यांचं जे काही प्रसंग आहे हा सगळा महाराष्ट्र ओळखतोय. मित्रांनो, मला सांगा, ज्या काँग्रेसनं या अशोकराव चव्हाण साहेबांना एवढं प्रेम दिलं, अशोकराव चव्हाणांना पिता पुत्रास म्हणजे शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाणांना तब्बल 60 वर्ष, किती 60 वर्ष सत्तेत बसवलेलं आहे. कोण? याच काँग्रेस. ज्या काँग्रेसनं तुम्हाला 60 वर्ष सत्तेत बसवलं त्याच काँग्रेसवर 14 वर्ष मला या काँग्रेसनं वनवासात लोटलं, अशी टीका कोणी केली तर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी केली. अशोकराव, म्हणून मी म्हणतो की अशोकराव चव्हाणांसारखा वनवास महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना यावा. आज नांदेडला जाऊन बघा, प्रत्येक कंपन्यांचे शोरूम हे अशोकराव चव्हाणांचे. अशोकराव चव्हाणांचा आदर्श घोटाळा यामध्ये त्यांना आपला राजीनामा द्यावा लागला मित्रांनो. आणि 73 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या सत्ता काळात दिवंगत शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाणच्या पिता पुत्रात 60 वर्ष राज्यात आणि केंद्रात सत्तेत बसवण्याचं काम या काँग्रेसनं केलेलं आहे मित्र. शंकरराव चव्हाणांना केंद्रात मंत्रीपद, अशोकराव चव्हाणांना 2 वेळा मुख्यमंत्रीपद, वेळोवेळी मंत्रीपद, सहकार खातं, अनेक महत्वाची खाते अशोक चव्हाण साहेबांना या काँग्रेसनं देऊन सुद्धा अशोकराव चव्हाण हे अतृप्त अतृप्त आत्मा म्हणतात ना, तसा प्रकार आहे. अतृप्त आत्मा म्हणजे समाधानच नाहीये.
त्यांच्या चेहऱ्यावरच कालचं एकंदर नाराजी हे पहा. एक तर आपला पराभव झाला, पण पुन्हा आपल्याला राज्यसभेवर खासदार घेण्याचं काम मोदी साहेबांनी केलं, भारतीय जनता पार्टीने केलं. अशोकराव चव्हाण साहेब, तुमचा सन्मान केला या भाजपानं. त्यांचं एवढ्यावर समाधान नाही आहे, त्यांना केंद्रात मंत्रीपद पाहिजे. मित्रांनो, सत्ता आणि संपत्तीचा दर्प आणि गर्व एवढा भयानक असतो. एखाद्या माणसाला जर लाल दिव्याच्या गाडीची सवय झाली, एखाद्या माणसाला जर हा पोलिसांचं सुरक्षा, फौज, ताफा, कार्यकर्त्यांचा लोंढा, बंगल्यासमोर गर्दी, कायम सत्कार, हार तुरे, तर माणूस विचलित होतो. तुम्हाला मी अनेक उदाहरणं सांगतो की जे सध्या विचलित आहेत. कित्येक आमदार लातूर जिल्ह्यातले सुद्धा आमदार विचलित आहेत की ज्यांना लाल दिव्याच्या गाडीशिवाय करमत नाही आहे, ज्यांना सत्तेत बसल्याशिवाय करमत नाही आहे, फक्त आमदार या पदावर त्यांचं समाधान नाही आहे, त्यांना लाल दिवा पाहिजे. लाल दिवा कशाला पाहिजे? सत्तेची मगरुरी, दर्प आणि गर्व माज दाखवण्यासाठी पाहिजे. मित्रांनो, आम्हाला हेच वाटतं, फक्त खासदारकी मिळाली म्हणून अशोकराव चव्हाण समाधानी नाहीयेत, तर अशोकराव चव्हाणांना महाराष्ट्रात मुख्यमंत्री व्हावं अशी स्वप्न पडतायत, अशी त्यांची काही कार्यकर्ते हळूच कुजबुजतात. म्हणे अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री. अशोकराव, इथं अजितदादा, एकनाथराव शिंदे लाईन लावून आहेत, इथं अनेक लोक लाईन लावून आहेत आणि यामध्ये अशोकराव चव्हाणची डाळ कितपत शिजेल ही मला शंका आहे मित्रांनो. पण स्वप्न बघणं चांगली गोष्ट आहे, असं स्वप्न आपण पाहत राहा. पण अशोकराव चव्हाणांनी काल जे वाक्य उच्चारलं ते सुद्धा कुठं उच्चारलं? विलासराव देशमुखांच्या गडामध्ये, लातूरमध्ये येऊन म्हणे तुम्हाला ज्या नावाची अपेक्षा आहे, ज्यांनी माझा वनवास केला त्यांचं नाव मी घेणार नाही. अहो घ्या ना अशोकराव चव्हाण, सरळ विलासराव देशमुखांचं नाव घ्या. कारण याच अशोकराव चव्हाणांना पदावून खाली उतरण्यासाठी जी काही रसद लागते ती रसद विलासरावनी केंद्राला पुरवली. अहमद पटेलच्या मार्फत सोनियाजी गांधींच्या कानापर्यंत काय काय गोष्टी पाठवायच्या ही सगळी तजबीज विलासरावांनी केली. विलासरावांचं केंद्रात असलेलं स्थान, विलासरावांनी केंद्रात पेरलेले खासदार, विलासरावांचं केंद्रामध्ये त्या काळात असलेलं वजन हे वापरून विलासरावांनी अलगदपणे अशोकराव चव्हाणांना दूर केलं असं अशोकराव चव्हाणांचं स्पष्ट मत आहे. फक्त ते नाव घेत नाहीयेत, पण आमच्यासारखे वाचाळ पत्रकार बिलकुल नाव घेणार. पण मित्रांनो, एक मला असं वाटतं की त्यांनी टीका केली काँग्रेसवर, की ज्या काँग्रेसनं तुम्हाला 60 वर्ष दिले अशोकराव, किती वर्ष? 60 वर्ष. त्याच काँग्रेसवर तुम्ही आज उलटलात, त्याच काँग्रेसची आज नतद्रष्टता झाली, तीच काँग्रेस तुम्हाला आज नकोशी झाली, त्याच काँग्रेसवर तुम्ही आज टीकासत्र सुरू केले. अहो, राहुल गांधींची पदयात्रा कोणी आयोजित केली? याच राहुल गांधीच्या पदयात्रेत काय काय प्रकार झाले? अहो मला सांगा, अमित देशमुख आणि अशोकरावांचं सख्य सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अमित देशमुखांना डावलण्याचा किती प्रयत्न या मंडळींकडून झालेला आहे. ही कशाचं द्योतक आहे? फक्त अशोकराव चव्हाणांना मुख्यमंत्री पदापासून दूर केलं हा राग अशोकराव चव्हाणांच्या मनामध्ये आणि विलासरावांबद्दल असूया ही दिसून आली मित्रांनो. आणि म्हणूनच म्हणतात ना की माणूस एकदा गरज संपली की पक्षाला सुद्धा विसरतो. एक लक्षात ठेवा मित्रांनो, अशोकराव चव्हाण यांनी ही खतखत व्यक्त केली विलासरावांच्या भूमीमध्ये. 1.5 वर्षापूर्वी अशोकराव चव्हाण भाजपवासी झालेत. त्यानंतर राज्यसभेवर नरेंद्र मोदींनी त्यांनी तात्काळ घेतलेलं आहे, तरीही ते अस्वस्थ आहेत. लक्षात ठेवा, या भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून बोलताना चव्हाणांनी काँग्रेस पक्षात आपल्याला 2010 ते 2024 हा वनवास झाला असा कालखंड सांगितलेला आहे. मित्रांनो, चव्हाण पिता पुत्राला 60 वर्षाचा सत्तास्थानी बसवण्याचं काम, अहो कित्येक अर्थशास्त्र आज परेशान होतील की अशोकराव चव्हाणांनी किती सत्ता भोगली आणि किती अर्थार्जन केलं आणि कसे हे मोठे झाले. आज हे फक्त काँग्रेस पक्षाच्या जीवावर मोठे झाले. तरी पण तुम्ही काँग्रेसशी आज गद्दारी होती आहे. गद्दार गद्दार हा शब्द आज आम्हाला आठवला मित्रांनो. आता खरा गद्दार कोण आहे हे आता शोधण्याची वेळ आलेली आहे. काँग्रेसच्या सत्ता काळात इंदिरा गांधी यांच्यापासून ते राजीव सोनिया गांधी पर्यंत पक्षाध्यक्षांनी शंकरराव चव्हाणांना ज्येष्ठ नेता म्हणून मान दिली. याच्याशी जेव्हा तुम्ही गद्दारी झाली, शंकरराव चव्हाण सुद्धा स्वर्गातून डोळ्यातून पाणी काढत असतील. विलासराव देशमुख सुद्धा स्वर्गामध्ये शंकररावांना म्हणत असतील, अहो गुरुजी बघा आपले चिरंजीव आमच्या लातूरमध्ये येऊन कशा पद्धतीने आपल्याला टीका करताय. कारण मला आठवत आहे, लातूरला काँग्रेस शताब्दी झाली 1985 साली. त्याच वेळेस विलासरावांनी निलंगेकरांना शह म्हणून प्रति काँग्रेस शताब्दी, म्हणजे काँग्रेसचा 100 वर्षाचा इतिहास लातूरमध्ये त्याची शताब्दी साजरी केली, त्याचा साक्षीदार मी आहे मित्रांनो. आणि त्याच्या समारोपाच्या कार्यक्रमाला शंकरराव चव्हाणांना बोलवलं होतं. तर शंकरराव चव्हाणांनी सांगितलं होतं की विलासरावजी, तुमच्यात एवढे गट्स आणि गुण आहेत की एक दिवस तुम्ही या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होणार. आणि हे मुख्यमंत्री करण्याचा आशीर्वाद शंकरराव चव्हाणांनी विलासरावांना दिला. आणि त्यावेळेस हजारो जनसमुदायाने टाळ्या वाजवल्या आणि एक दिवस विलासराव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आणि त्याच विलासरावांनी याच अशोकराव चव्हाणांना सत्तेतून खाली खेचण्याचं काम केलं. आता कोण कोणाशी किती गद्दार आहे हा विचार तुम्हाला करायचा आहे. फक्त आता काँग्रेस जन म्हणतायत, हळूच कुजबुजतायत की म्हणे अशोकराव चव्हाणांना मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेले आहेत. कुठेतरी त्यांना वाटतंय की देवेंद्रजी फडणवीसांना अडचणीत आणून देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आरोप ना रसद पुरवून असं काहीतरी. एक लक्षात ठेवा मित्रांनो, ही भाजप आहे. भाजप ही काँग्रेस सारखी कच्च्या कानाची नाही आहे. भाजप हा अत्यंत सक्षम पक्ष आहे आणि भाजप यामध्ये ही काँग्रेसीकरण झालंय असं आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून आता जे पाशा पटेल, एक काळ असा होता, याच अशोकराव चव्हाणांच्या विरोधात आंदोलन, याच अशोकराव चव्हाणांच्या विरोधात मोर्चे, याच अशोकराव चव्हाणांच्या विरोधात मेळावे हे घेणारे पाशा पटेल शेतकरी संघटनेचे आज अशोकराव चव्हाणांचं कोड कौतुक करताना अक्षरशः डोळे भरून आले, मन भरून आले. म्हणलं वा वा वा, काय नीतीचा खेळ आहे म्हणलं. ज्यांच्यावर टीका करणारे जे नेते होते ते सगळे व्यासपीठावर बसून त्याच अशोकराव चव्हाणांची स्तुती करत होते. ही राजकारणाची शोकांतिका आहे मित्रांनो. मित्रांनो, हे झालं अशोकराव चव्हाणांचं. त्याचबरोबर लक्षात ठेवा, अशोकराव चव्हाण यांना काँग्रेसनं दोनदा मुख्यमंत्री केलं. 2010 साली त्यांना आदर्श प्रकरणाहून जावं लागलं. त्यानंतर काँग्रेस पक्षाने 2014 साली चव्हाण यांना खासदार तर त्यांच्या पत्नीला आमदार केलं. मित्रांनो, एवढं सगळं देऊनही जर माणूस त्या पक्षाला नावे ठेवत असेल तर ही राजकारण कोणत्या स्तराला चाललंय याचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. आता कालच्या घटनेमध्ये मित्रांनो, मला सकाळच्या भोंग्यात अजून एक उल्लेख करावा लागला. तो उल्लेख आहे अंजली दमानिया यांचे पती मित्राच्या मानद सल्लागारपदी आहे. ही फार चांगली बातमी मित्रांनो. आणि भ्रष्टाचार, गैरव्यवहार, मग ते एकनाथ खडसेवर आरोप असो, सरकारवर आरोप असो, अजितदादावर आरोप असो, अनेक भ्रष्टाचारी मंत्र्यांचे बुरखे फाडण्याचं काम अंजलीताई दमानिया करतात, हे निर्विवाद सत्य आहे. आता त्यांच्या पतीला एका प्रमुख मित्रा नावाच्या सल्लागार समितीवर देवेंद्र फडणवीसांनी नेमणूक केली, याच्यात काही गैर नाही. आणि ही नेमणूक करत असताना यामधून त्यांना शून्य मार्जिन आहे, म्हणजे फुकटचा सल्ला, मोफतचा सल्ला देण्याचं काम आता अंजली दमानियांची पती राज करतायत. तर आपण त्यांचं अभिनंदन करूया आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांचं सुद्धा अभिनंदन करूया. पण आता लोक अशी चर्चा करतायत का कुठेतरी सरकारवर अंजली दमानियांनी जास्त सरकू नये, सरकारच्या मंत्र्याच्या विरोधात आवाज उठवू नये म्हणून ही खेळलेली देवेंद्र खिळी आहे का? म्हणून हे खेळलेले एक चाणाक्ष बुद्धिमत्ता आहे का? का हे भाजपचं काही त्यामध्ये हस्तक्षेप आहे का, की जेणेकरून अंजली दमानियांना शांत करण्यासाठी? पण अंजली दमानिया काय म्हणाले की मी आवाज उठवणार, मी माझं माझं काम करणार आणि त्यांच्या पतींना त्या ठिकाणी नेमले त्याबद्दल त्यांना आनंदच आहे. तर मित्रांनो, आपण त्यांना दोघांनाही शुभेच्छा देऊया. आणि पुढचा विषय मला असा घ्यायचा आहे मित्रांनो, की जो सध्या अत्यंत गाजतोय तो म्हणजे बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेंनी काल केलेलं वक्तव्य. बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेंनी बंजारा आणि वंजारा हे दोन्ही एकच आहेत हे वाक्य उच्चारलं आणि संपूर्ण त्यांचा बंजारा समाज नाराज झाला. बंजारा समाजाच्या तरुणांनी त्याचा निषेध केलेला आहे. आता याच्या पुढे पडसाद काय उमटतात ते पाहावं लागेल. पण याच्यामध्ये अजून एक एक वाक्य अजून धनंजय मुंडेंचं बोलकं आहे की धनंजय मुंडेंनी म्हणाले की मी जर मंत्री असलो असतो तर या ठिकाणी उभा टाकून बोलू शकलो नसतो, मेळाव्याला येऊ शकलो नसतो, भाषण देऊ शकलो नसतो. मित्रांनो, हा इशारा देवेंद्र फडणवीसांना आहे का? हा इशारा अजितदादांना आहे का? एक तर मला मंत्री करा, नाहीतर मी अशा मेळाव्यात जाऊन भाषण ठोकेन. पण मित्रांनो, शेवटी जो बूंद सी गई वो हौद से नहीं आती. धनंजय मुंडे साहेब, या वाल्मिकरांना जे तुम्हाला खाली खेचलेले आहे, हे ह्याच्यापेक्षा दुर्दैव काही नाहीये. हे मी स्पष्टपणे वारंवार बोललेलो आहे की धनंजय मुंडेंचा राजकीय घात जर कोणी केला असेल तर वाल्मिक कराडनी केलेला आहे.
आणि त्यामुळं अजितदादांना दोष देऊन फायदा नाही, देवेंद्र फडणवीसांना दोष देऊन फायदा नाही. ही कर्माची फळ आहे. ज्या पद्धतीनं स्वातंत्र्य तुम्ही वाल्मिक कराडला दिलं, त्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग वाल्मिक कराडनं करून जी गुंडशाही, झुंडशाही, ठोकाठोकी, मारामारी आणि मुर्दा डायरेक्ट खलास, हे जे प्रकरण त्या बीडमध्ये गाजत आहेत, किती प्रकरण आता मला सांगा. मला तर रोज एक बातमी वाचण्यात येते बीडची की आज या अधिकाऱ्याने आत्महत्या केली, उद्या विस्तार अधिकाऱ्याने आत्महत्या केली, परवा अमुक अधिकाऱ्याने आत्महत्या केली, कुठं सरकारी वकील आत्महत्या करतो. हे काय प्रकार आहे? दुसऱ्या एका आत्महत्या विषय निघाला म्हणून मला बोलावं वाटतं मित्रांनो, ज्याचा मला आवर्जूनपणे उल्लेख करावा वाटतो की हे समाजा समाजामध्ये मी 40 वर्षापासून राजकारण बघतो मित्रांनो, पण समाजा समाजामध्ये असं शत्रुत्व, ओबीसी, मराठा, वंजारा, माळी, ब्राह्मण, असं असं आम्हाला असं जास्त आठवत नाही की असं कधी एवढं दूषित वातावरण, राजकीय विष पेरण्याचं काम काही तथाकथित राजकारणी मंडळांनी सुरू केलेलं मित्रांनो. इकडून छगन भुजबळ एक बोलले तर इकडून जरांगे एक बोलतात, जरांगेंनी एक बोलले की तिकडून हाके एक बोलतात, हाके एक बोलले की दुसरे अजून काही बोलतायत. पण मित्रांनो, यामधून प्रश्न असा उत्पन्न होतोय की या महाराष्ट्राला कलंकित करण्याचं काम ही नतद्रष्ट मंडळी करायला लागलेली आहेत मित्रांनो. या महाराष्ट्राचं नाव बदनाम करण्याचं काम सुरू आहे. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कुठेतरी मान खाली घालायला लागावी, असं कृत्य घडावं अशी यांची इच्छा आहे का? का एक बामण एक ब्राह्मण मुख्यमंत्री यांना खटकतोय का? यामध्ये काय षडयंत्र आहे? शरद पवार साहेबांना दोष देण्यात काय उपयोग आहे का? शरद पवार साहेब, हे पहा, काल फडणवीसांनी सांगितलंय की शरद पवारांनी जर यक्स म्हणालं आपण वाय समजायचं. याहून तुम्ही सगळं काही समजून घ्या मित्रांनो. कसा वाटला आजचा भोंगा? जरूर तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दररोज येणार, दररोज भेटणार आपला आवडता कार्यक्रम Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, माझ्या भाषण कलेची तिसरी बॅच लवकरच 2-4 दिवसात चालू होत आहे, तर त्वरित ऍडमिशन घ्या आणि भाषण शिका, नेतृत्व बना, नेतृत्व घडा, नगरसेवक घडा, जिल्हा परिषदचा अध्यक्ष बना, जिल्हा परिषद सदस्य बना, ग्रामपंचायत ताब्यात घ्या, सरपंच बना, नेता बना. पण त्यासाठी ज्याला येणार नाही भाषण त्याचं नाही राजकीय राशन. मग राजकीय राशन पाहिजे, राजकारणात मोठं व्हायचंय तर बोलता आलं पाहिजे, भाषण आलं पाहिजे. यासाठी Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासला ऍडमिशन घ्या. लातूरला क्लास आहे, दररोज 1 तास आहे, 30 दिवसाचा कोर्स आहे. चला मला फोन करा 9890398788 ला. धन्यवाद मित्रांनो. तर आता आपण भेटूया पुन्हा उद्या सकाळच्या भोंग्यामध्ये. तोपर्यंत Ratnakar Ausekarला रजा द्या, सांभाळा, काळजी घ्या. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.